नमस्कार. तडजोड करणं म्हणजे केवळ जोडाजोड असते, ठिगळं लावलेल्या गोधडीसारखी. बघणाऱ्याला कितीही आकर्षक आणि सुंदर वाटू दे, पांघरणाऱ्याला कितीही उबदार वाटू दे, पण ज्यानं तुकडे जोडून जोडून ती शिवली आहे त्यालाच माहीत असतं प्रत्येक टाका टाकत असताना कितीदा सुई टोचली, कितीदा रक्त आलं, किती वेळा उचलून पुन्हा पुन्हा जोडणी केली. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशांची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारत बांधताना उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणतीही मर्यादा नसते. म्हणून सकारात्मक विचारांची उंची वाढवावी आणि निश्चित ध्येय गाठावे. निष्ठेनं आणि तत्वानं जे आपल्याला लाभतं फक्त तेच आपल्या आयुष्यात सदैव शिल्लक राहतं. बाकी सारं काही नियतीच्याच वजाबाकीत गायब होऊन जातं. कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणं म्हणजे हुकमत गाजवणं नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणं होय. आपल्या अपेक्षा स्वतःकडून ठेवल्या की आपण आपल्या समाधानी दुनियेचे राजे होतो, तर इतरांकडून ठेवल्या की अपेक्षा दुःखाचं कारण बनतात. एखादी परिस्थिती आपण जेव्हा बदलू शकत नाही तेव्हा स्वतःला बदलवण्याचं आव्हान आपल्यासमोर उभं राहतं. इतरांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, तर फक्त मनात चांगली भावना असावी लागते. सुखाचे अनेक भागीदार आपणास भेटतील, परंतु दुःखाचा एक साक्षीदार भेटायला सुद्धा नशीब लागतं. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब पुसलं जात नाही, तर चमकून उठतं. आपले विचार मोठे आणि आत्मविश्वास ठाम असेल तर साम्राज्य उभे करायला वेळ लागत नाही. धन्यवाद. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीचा आत्मविश्वास नसतो तेव्हा ती गोष्ट कधीच करू नये. तिथं आपला वेळ, पैसा आणि श्रम आपण वाया घालवत असतो. क्षणभर आवडलेलं नातं आयुष्यभर जपायला आभाळाएवढं मन असावं लागतं. शेवटी माणूस मनानं आनंदी असावाच लागतो आणि त्यासाठी बँक बॅलन्स किंवा फॉलोअर्सची गरज नसते. व्हर्च्युअल जगात खूप लाईव्ह दिसत असलेल्या व्यक्तीचं खरं जीवन कधीकधी म्यूट असतं.
एखादं व्यक्तिमत्व खूप प्रेरणादायी वाटतं त्याचा अर्थ तो माणूसही एकदम सुखी, समाधानी व ठीक आहेच असं नसतं. आणि तसं नसतंच तर कित्येक कर्तृत्ववान, समाजात मान असणाऱ्या व्यक्तींनी आत्महत्या का केल्या असत्या? आपल्याला अडचणींपासून, संकटांपासून दूर राहायचं आहे तर एक गोष्ट जरूर करावी लागेल. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त व्हायला पाहिजे आणि चुकीच्या माणसापुढं मौन पाळायला पाहिजे. निसर्गतः सर्वजण सर्व जग पाहू शकतात. त्यांना दिसतंही सगळं. पण दृष्टी असणं हे वेगळं आणि दूरदृष्टी असणं त्याहून वेगळं. अवतीभोवती काय चाललंय हे कळणं वेगळं आणि त्याचे परिणाम चांगले की वाईट हे कळणं त्याहूनही वेगळं. माणसंही झाडाच्या अवयवांसारखीच असतात. काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही असतात मुळांसारखी न दिसता शेवटपर्यंत साथ देणारी. एकसारख्या प्रसंगात एकाच व्यक्तीकडून दोन वेळा फसगत होणं आणि एकाच दगडापाशी दोन वेळा ठेच खाणं हे फक्त मूर्खपणाचंच लक्षण आहे. कलम तभी साफ और अच्छा लिख पाती है जब वो थोड़ा झुक कर चलती है. वही हाल जिंदगी में इंसान का है. धन्यवाद. तसं आपल्या प्रत्येकाचं नेहमीचं आयुष्य साधं, सरळ आणि सोपं आहे. ओझं आहे ते वाढत्या अपेक्षांचं आणि अनावश्यक गरजांचं. आपण बाळगलेला राग व वैर तसेच इतरांनी भरवलेले कान आपल्याला सदैव हरवतात आणि हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर कळतसुद्धा नाही. आधार आणि उधार या दोन्ही शब्दात धार आहे, पण ही धार देणाऱ्यालाच कापत असते. जोपर्यंत हातावरील भविष्य सांगणाऱ्या रेघांना कष्टामुळे होणाऱ्या भेगांची झळ लागत नाही आणि पोटातल्या आतड्यांना भुकेमुळे होणारी कळ लागत नाही आणि इतरांचं दुःख बघूनही स्वतःला हळहळ होत नाही, तोपर्यंत आयुष्याच्या खऱ्या संघर्षाचा अर्थ समजतच नाही. संस्कार लादता येत नाहीत. लादले की ओझे वाटतात. संस्कार कृतीतून पाझरत असतात, मुरत असतात आणि मुरलेल्या गोष्टी वेगळ्या होत नाहीत. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभे पण राहून पाहायचे. मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तरं मिळत असतात.
माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखांचं मोठं कारण असतं. कोणासोबतही एकाएकी वैरता निर्माण होत नाही आणि स्वतःहून ती कोणी करत नाही. नेहमीच सत्याच्या बाजूने राहिल्यानं, परखड शब्दात बोलल्यानं किंवा तसेच विचार व्यक्त केल्यानं नकळतच आपोआप वैर निर्माण झालेलं बघायला मिळतं. त्यात आपला काहीही दोष नसतो. म्हणून स्वतःला दोष देऊ नये. जेथून मनाला विशेष समाधान मिळते त्याच मार्गावर चालण्याचा आपण प्रयत्न करावा. परिपक्व माणसाची ओळख तीन गोष्टी करून देतात. प्रथम, त्याच्याकडे नम्रता असते. दुसरे, त्याच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त समाधान असते, आत्मविश्वास असतो. झूठी शान के परिंदे ही ज़्यादा फड़फड़ाते हैं, बाज़ की उड़ान में कभी आवाज़ नहीं होती. धन्यवाद.